त्यांना कुठे घेऊन जाता येईल आणि याची सगळी मालकी यांची राहील यांच्या ग्रुपची ती मालकी राहील याच्यात एक ऍडव्हान्टेज काय माहिती

माननीय मुख्यमंत्री महोदयांच्या शंभर दिवसाच्या कृती कार्यक्रमाअंतर्गत मी चाळीस दिवसापूर्वी या गावामध्ये आलो होतो आणि इथे सामूहिकरित्या मोठी शेती आदिवासी बांधव करतात याची मला माहिती मिळाली मी आवर्जून या ठिकाणी भेट दिली असता मला कळालं की चारशे एकर सलग जमिनीवरती आपले आदिवासी बांधव जे काही या शेतीचे मालक नाही आहेत ते दोडखा कारली भेंडी कलिंगड ह्याचं निर्यातक्षम पद्धतीचं असं उत्पादन करतात आणि खूप चांगलं उत्पादन करतात मी भरावून गेलो आणि पाण्याची काय व्यवस्था याची विचारणा केली त्यांनी मला सांगितलं की कुंडलिका नदीवरती आम्ही डिझेल पंप बसवतो आणि डिझेल पंप च्या माध्यमातून आम्ही सिंचन करतो आणि या डिझेलला साधारणपणे खर्च वगैरे किती लागतो याची ते मी त्यांना विचारणा केली त्यांनी सांगितलं की एक डिझेल एका तासाला दोन लिटर डिझेल खातं एक पंप आणि असे एकूण पंचेचाळीस पंप या ठिकाणी चालू आहेत म्हणजे पंचेचाळीस पंप जर ऑपरेट केले एका सीझनमध्ये साधारणपणे पासष्ट लाख रुपयाचं डिझेल ह्या शेतीसाठी वापरलं जात आहे मग माझ्या डोक्यात कल्पना आली की ह्यांना आपण सोलार या योजनेमध्ये घेतलं पाहिजे आणि याला सोलार पंप दिले पाहिजेत तर अशी अडचण होती की या ठिकाणी या जमिनी ह्या आदिवासी बांधवांच्या मालकीच्या नाहीत जमिनीचे मालक वेगळे आहेत त्यामुळे मग जमिनीचे मालक सोलार बसवायला तयार होतील की नाही याची शंका होती तरी पण मग मी आमच्या टीम पाठवल्या एम सी डी सेलच्या टीम पाठवल्या त्यांनी टीम पाठवल्याच्यानंतर आमचे काही शेतकरी बांधव तयार झालेले आहेत सोलार प पंप घेण्यासाठी मागील त्याला सोलार योजनेच्या अंतर्गत सहा लोकांनी नोंदणी केलेली आहे त्याची आमची प्रोसेस चालू आहे परंतु तो सोलार पंप त्या शेतकऱ्याच्या मालकीचा होईल आमचे आदिवासी बांधव युवक बांधव आहेत तर ते आज या शेतकऱ्याकडे करतात उद्या त्या शेतकऱ्याकडे करतात परवा दिवशी आणखी चौथ्याकडे करतात मग त्यांच्याजवळ काय आहे शेतकऱ्याच्या शेतावरती सोलार बसेल पण त्यांच्याजवळ काहीच नाही म्हणून आम्ही संकल्पना आली की यांना आपल्याला पोर्टेबल आणि मुवेबल सोलार संच देता येतो का म्हणून मग मी आमच्या आभीचे धर्माधिकारी आहेत सोलारमध्ये काम करतात त्यांना विनंती केली की तुम्ही असं काही पोर्टेबल डिझाईन करता का की त्यांना त्यांचं ते सोलार सेट पूर्ण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊन जाता येईल तर त्यांनी मग हा सोलार सेट डिझाईन केला आणि तो मोल्डेबल आहे एका ठिकाणी जमाय होतो आणि त्याला ट्रॅक्टर वाजी लावून एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी घेऊनच जाता येते अशा पद्धतीने आज आम्ही हे सोलार सेट जो आहे पोर्टेबल त्याचं या ठिकाणी आज टेस्टिंग केली एकदम चांगलं पाणी येते पाच एस ये पीचं आणि आता हा सोलार सेट एक सुरू झाला आणखी परत एक चार दिवसामध्ये येऊन जाईल ते साधारणपणे या चारशे एकर बागेला पंचेचाळीस डिझेल पंप जे काम करतात आणि ते एका सीझनला पासष्ट लाख रुपयाचं डिझेल वापरतात दोन सीजन शेती केली जाते हिवाळा आणि उन्हाळा असे एक कोटी तीस लाख रुपयाचं डिझेल या चारशे एकर शेतीवरती आमच्या आदिवासी बांधवाला विकत आणावं लागते आणि ते वापरावं लागते या सगळ्या पंचेचाळीस एकरच्या सॉरी चारशे एकरच्या पंचेचाळीस डिझेल पंपला जर आम्ही रिप्लेस केलं सोलारमध्ये तर एक कोटी तीस लाख रुपये आमच्या आदिवासी बांधवांची आणि शेतकऱ्यांची नेट बचत होणार आहे तेवढा त्यांना वार्षिक जो आहे तो, तो फायदा होणार आहे आणि ह्या सोलारमुळे जे पोल्युशन होणार आहे डिझेलच्या कंबशनमुळं तर ती सुद्धा आळा बसणारे ऑर्गॅनिक कार्बन म्हणजे कार्बनचा निर्मितीचा प्रश्नही येणार नाही त्यामुळे ही एक चांगली योजना आहे आज आम्ही सक्सेसफुली ती लाँच केलेली आहे आम्ही लोकांच्या ग्रुपला ती अर्पण पण केलेली आहे आणि त्याचा आता पहिलाच प्रोजेक्ट आणि हा जिल्ह्यातला पहिलाच प्रोजेक्ट <laughs> आहे आणि मान्य मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस <laughs> साहेबांच्या संकल्पनेतून आपण काहीतरी इनोव्हेटिव्ह केलं पाहिजे सामान्य माणसासाठी केलं पाहिजे खालच्या माणसासाठी केलं पाहिजे या संकल्पनेतून आम्ही हा प्रोजेक्ट राबवत आहोत आमच्या आदिवासी बांधवांसाठी आमच्या शेतकरी बांधवांसाठी आमच्या आता असं याच्यातून आहे की आपण त्यांना साधन करून ते, ते निर्माण उत्पादन काढतील आणि देशाला संपन्न करतील अशी याची साधारणतः किती शेतकरी अशाच माहितीसाठी मराठी प्रिंट युट्यूब चॅनलला ला सबस्क्राईब करा व नोटिफिकेशन साठी बेल आयकॉनवर क्लिक करा